जय शिवराय मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी फार मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. कारण आता शेतकऱ्यांना वर्षाकाठी वर्षाला 15,000 रुपये मिळणार आहेत. ते कसे? तर बघा, आता महायुतीने निवडणुकीच्या काळात वचननामा जाहीर केला होता. त्यामध्ये अनेक वचननामे होते, 10 मुद्दे होते मोठे मोठे. त्यातील एक महत्त्वाचा मुद्दा होता की शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना वर्षातून 15,000 रुपये. ते कसे? PM किसान योजनेचे 6,000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये असे मिळून 12,000 रुपये. तर त्याच्यामध्ये राज्याचे 6,000 रुपये, केंद्राचे 6,000 रुपये असे 12, तर त्या 12मध्ये अधिक वाढवून त्यांना 15,000 रुपये देणार असे वचननामा जाहीर केला होता महायुती सरकारने. त्यामुळे आता त्या वचननाम्यानुसार महायुतीचे सरकार येण्याच्या दृष्टीने पावलं सुरू आहेत. महायुती सरकार येणार आहे, त्याच्या हालचाली सुरू आहेत, जुळवाजुळव सुरू आहे. बहुमताचा आकडा महायुतीच्या सरकारने दिसत आहे. त्यामुळे लवकरच याची घोषणा होणार आहे, अधिकृतरित्या सरकार स्थापन होणार आहे महायुतीचं. त्यामुळे आता शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 रुपये होणार आहेत. काय कारण महायुतीने वचननामा दिला होता, त्यानुसार ते निर्णय घेणार आहेत. एकनाथ शिंदेंनी 10 मोठ्या घोषणा केल्या होत्या, त्यानुसार त्यात एक महत्त्वाची घोषणा होती की शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 रुपये आम्ही वाढवून देऊ, 12चे 15,000 करू. त्यामुळे हे सरकार आता लवकरच निर्णय घेणार आहे या संदर्भातला की शेतकऱ्यांना जो वचन दिलं होतं ते वचन आता पूर्ण करणार आहेत. जे आम्ही बोलतो ते पूर्ण करून दाखवतो या युतीप्रमाणे, या म्हणीप्रमाणे त्यांनी आता शेतकऱ्यांना 12चे 15,000 रुपये करून मिळणार आहेत. त्यामुळे ही शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाची मोठी अपडेट आहे. शेतकऱ्यांना आता वचननाम्यानुसार वर्षाला 15,000 रुपये मिळणार आहेत. शिवाय तसेच कर्जमाफीसुद्धा मिळणार आहे. याचा वचननाम्यामध्ये त्याचा उल्लेख केला होता, त्याच्या वचन सरकारने दिले होते. त्यामुळे आता हे वचन सरकार लवकरच पूर्ण करणार आहे. आता या संदर्भात निर्णय कधी होतो आणि लोक शेतकऱ्यांना कधी पैसे मिळतात याकडे लक्ष लागलेलं आहे. मात्र आता शेतकऱ्यांना 15,000 रुपये मिळणार आहेत याचा वचननामा महायुती सरकारने जाहीर केला होता. त्यामुळे सत्तेत आल्यानंतर लगेच, सत्ता स्थापन झाल्यानंतर खुर्ची मिळाल्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोण ठरल्यानंतर लगेच पुढचा निर्णय हा शेतकऱ्यांच्या संदर्भात जे जे वचन दिले होते ते पूर्ण करण्याचा निर्णय आता घेतला जाणार आहे.
शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. या महाराष्ट्राच्या तिजोरीवर अजितदादा इकडे बसलेले आहेत. तिजोरीवर पहिला अधिकार बळीराजाचा आहे, माझ्या शेतकऱ्याचा आहे, अन्नदाता मायबाप शेतकऱ्याचा आहे. आणि म्हणून आम्ही दुसरी जी योजना आहे ती शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजना जी आहे प्रधानमंत्री साहेबांची 6,000, आपली 6,000, 12,000 जी आहे ती 12,000 सन्मान योजना वर्षाला 15,000 रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला.
तर बघा, वचननाम्यामध्ये सुद्धा सरकारने मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना 15,000 रुपये देऊ म्हणून.
शेतकऱ्यांना कर्ज माफ करतोय.
शेतकरी सन्मान योजना 12,000 होती, ती आम्ही 15,000 करतोय.
तर अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 रुपये मिळणार आहे. त्यामुळे तुमची जर KYC केली नसेल, खात्याची KYC तयार राहा, खातं तयार ठेवा. लवकरच याचा 2,000 रुपयाचा हप्ता मिळत होता, तो आता हप्ता तुम्हाला वाढवून मिळणार आहे. या संदर्भातला लवकरच निर्णय होऊ शकतोय.
शेतकऱ्यांसाठी भाजपाचा संकल्प, शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी, शेतकरी सन्मान निधीत वाढ, रुपये 12,000 ऐवजी रुपये 15,000 मिळणार आणि MSP वर 20% अनुदान देणार.
शेतकऱ्यांसाठी ही मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. शेतकऱ्यांना आता शेतकऱ्यांना अच्छे दिन येणार असं म्हणावं लागेल, कारण वर्षाला 15,000 रुपये मिळणार आहे. गोरगरीब शेतकऱ्यांना थोडासा हातभार लागणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.